तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग एकोणीस. सर्वप्रथम तुम्ही या कथेला देत असलेल्या प्रेमासाठी खूप धन्यवाद आणि पार्ट उशिरा आल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून क्षमस्व. घरात लग्न कार्य असल्याने मागच्या काही दिवसांमध्ये पार्ट अपलोड करायला जमलं नाही, पण इथून पुढे रोज भाग एक भाग येईल. तुम्ही वाट बघितली त्यासाठी शतशः आभार. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही आहे, या आणि अशा रोचक कथा ऐकण्यासाठी त्यांनी माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. आता वळूया आपल्या कथेकडे. पावनीचं बोलणं ऐकून नेमकं काय घडलं असेल याचा त्याला अंदाज आला, पण त्याला त्या सगळ्यांच्या मुळाशी जायचं होतं. त्याला पडलेल्या काही प्रश्नांची उत्तरं कदाचित नुपूर देऊ शकत होती आणि या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता त्याच्या आयुष्यातल्या एकमेव निरुत्तर प्रश्नाचं उत्तरही त्याला गवसणार होतं बहुतेक. आता पुढे. मला खरं खरं सांग पावनी, तू नक्की ठीक आहेस ना? तुला इथे काही त्रास तर नाही ना? आजीसाहेब रूममधून बाहेर पडल्या तसं नुपूरने पावनीचा हात हातात घेत तिला काळजीने विचारलं. तिची काळजी पाहून आणि अवस्था पाहून नुपूरला डाऊट येणं साहजिक होतं. कालपासून मानसिक तणावात एवढी होरपळली होती ती की तिच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं ते. तो तणाव, निस्तेज वाटत होती. कितीही सहज नॉर्मल चेहरा ठेवायचा प्रयत्न केला तरीही दडपण चेहऱ्यावर जाणवतच होतं. आणि तिच्यासमोर बसलेली नुपूर, जी तिला लहानपासून ओळखायची, तिच्या चेहऱ्यावरची रेष जरी हलली तरी कळायचं नुपूरला. अगं ठीक आहे मी, उलट्यांमुळे हैराण झाले आहे, त्यामुळे अशक्तपणा वाटतोय, दुसरं काही कारण नाही आहे बरं. आणि इथे कसला आलाय त्रास? आजीसाहेबांना तर पाहिलंच आहेस तू, खूप काळजी घेतात ग त्या माझी. आजीसाहेब, आबासाहेब, विराज भाऊजी अगदी तळहाताच्या फोड्याप्रमाणे जपतात मला. दिवसभर बसून आराम करून कंटाळा येतो नुसता. पावनी अगदी मनापासून बोलत होती. आज घडलेलं ती लपवत असली तरी बाकी सारं अगदी खरं होतं. आणि मिस्टर कारखानीस, ते नीट वागतात ना तुझ्यासोबत? नुपूरने संशयित नजरेने तिच्याकडे पाहिलं, कारण तिने जेवढं विक्रांत विषयी ऐकलं होतं तो एक स्वार्थी, निष्ठूर, कठोर माणूस होता. कुणाच्या भावनांसोबत त्याला काही घेणं देणं नव्हतं. अशा माणसाला त्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे सोबत असलेल्या बायकोविषयी काय वाटणार? त्याच्या दृष्टीने एक डील होती ती. अशा वेळी त्याच्यामुळे जर पावनी दुखवल्या जात नाही ना याची काळजी होती तिला. नुपूरचे विचार काही चुकीचे नव्हते, पण तोच कठोर, स्वार्थी, स्वतःच्या फायद्याशिवाय कुठल्याही गोष्टींमध्ये काहीच न इन्व्हेस्ट करणारा विक्रांत कारखानीस बदलला होता. आणि हा बदललेला विक्रांत फक्त पावनीने अनुभवला होता. नुपूरच्या प्रश्नावर पावनीला विक्रांतचं बदललेलं बिहेवियर आठवलं. तो घेत असलेली काळजी, त्याने तिच्यासाठी घेतलेला स्टँड, तिला समजावून सांगणं, धीर देणं. ते ते सुद्धा नीटच वागतात ग माझ्यासोबत, पावनीने हसून सांगितलं. नक्की ना? हे बघ पावनी, मान्य आहे तुला गरज होती त्यावेळी, पण हे प्रपोजल त्यांचंच होतं. ते जर तुला काही त्रास देत असतील तर? अगं नाही, खरंच नाही, उलट ते सुद्धा काळजी घेतात माझी, पावनीने तिला सांगितलं. बहुतेक पटलं होतं तिला ते. बरं हे सगळं सोड, मला सांग रियांश दादा, काका, काकू कसे आहेत? पावनीने विषय बदलवला. ठीक आहेत सगळे. आई विचारत होती पावनी नाही आली बऱ्याच दिवसांपासून म्हणून.
माझी पण खूप इच्छा होते गं त्यांना भेटायला यायची, पण. तेवढ्यात मंदा आणि आजीसाहेब आल्या. मंदाच्या हातात ट्रे होता आणि त्यात वेगवेगळे खाद्यपदार्थ. गोड, तिखट, ज्यूस, फ्रूट सगळंच. त्या दोघी आत आल्या तसा चार्लीही त्यांच्या मागोमाग आत घुसला. सकाळपासून पावनी दिसली दिल्याबरोबर टुणकन उडी मारून तिच्या बेडवर चढला. कदाचित त्या मुक्या जनावरालाही तिची काळजी होती. त्याला त्याची काळजी दाखवायची होती. तिच्याकडून लाड करून घ्यायचा होता. तिने जवळ घेऊन त्याला कुरवाळलं. आलास का हा शेवटी आत? मगापासून सगळीकडे शोधून झालाय तुला. आजीसाहेबांनी त्याच्याकडे कौतुकाने पाहत म्हटलं. पावनीने जरा वेळ घेऊन त्याला थोपाटलं. त्याच्या अंगावरून हात फिरवला तेव्हा कुठं बरं वाटलं त्याला. झालाय ना तुझा लाड करून आता, चल जा बरं बाहेर, गार्डनमध्ये खेळ. आजीसाहेब त्याच्याकडे पाहून म्हणाल्या. तसं तो आणखीनच पावनीच्या मागे लपला. नुपूरला मोठं अप्रूप वाटलं. त्या मुक्या जनावरालाही किती लळा लागला होता पावनीचा. असं ऐकणारच नाही हा. मंदा, सदूला सांग बरं याला बाहेर घेऊन जायला. मग सदू येऊन त्याला बाहेर घेऊन गेला. जाताना कुरबुर सुरूच होती त्याची, जसं मला जबरदस्ती हकलवता इथून अशासारखा. तक्रारी भरल्या नजरेने आजीसाहेबांकडे पाहत होता. धाकट्या वहिनीसाहेब, हे नाही आवडलं तर दुसरं काय खायचंय ते सांगा, मी आणते बनवून. मंदा हसतमुखाने म्हणाली. तो ट्रे तिने समोर टेबलवर ठेवला. नको मंदाताई, हेच किती सारं आणलं तुम्ही. बरं, ही माझी मैत्रीण नुपूर आणि नुपूर या मंदाताई. पावनीने ओळख करून दिली तसं नुपूरने नमस्कार म्हटलं त्यांना. बरं झालं ताई तुम्ही आलात. आता तुम्हीच सांगा धाकट्या वहिनीसाहेबांना. काही पण खायचं म्हटलं की नकार असतो यांचा. आता या अशा अवस्थेत चांगलं खायचं प्यायचं नाही तर काय? एवढंसं चिमणीसारखं खातात. तुम्हीच सांगा आता यांना. मंदाची काळजी होती त्या तक्रारीत. हो, मी सांगते ना तिला. नुपूर एक वेळा पावनीकडे आणि एक वेळ आजीसाहेबांकडे पाहत म्हणाली. आजीसाहेबांच्या चेहऱ्यावर स्मित होतं. बरं आजीसाहेब, आणखी काही लागलं तर आवाज द्या मला. येते मी. मंदा निघून गेल्यावर आजीसाहेब नुपूरकडे वळल्या. अगदी एवढीशी होती ही मंदा तेव्हापासून याच घरात आहे. खूप जीव लावते बघ सगळ्यांना. मंदा गेली तसं आजीसाहेब नुपूरकडे पाहत म्हणाल्या. एखादी व्यक्ती कशी आहे याची प्रचिती तो आपल्यापेक्षा लहान माणसांसोबत, नोकर माणसांसोबत कसा वागतो यावरून येते. आणि इथे तर घरातल्या नोकर माणसांना सुद्धा घरच्यासारखं वागवलं जात होतं. अगं घे ना. नुपूर संकोचत होती. एवढ्या मोठ्या घरात हे असलं आवभगत. अगं तुझ्या मैत्रिणीच्या घरी पहिल्यांदा आली आहेस तू. पावनी, तूच सांग बाई हिला, नाहीतर ही कशाला हातच लावायची नाही. पावनी म्हणाली तसं नुपूरने मग प्लेट हातात घेतली. मग आजीसाहेब जरा वेळ बसल्या त्या दोघींसोबत आणि नुपूरच्या घरची, तिच्या घरी कोण कोण असतं वगैरे चौकशी केली. तुम्ही बसा बोलत, मी आहे बाहेर. बरं पावनी, उद्या सुधाला बोलावलंय मी घरी. उठताना आजीसाहेबांनी सांगितलं. डॉक्टर सुधा मावशी? हो, तिलाच सांगितलेलं आहे.
म्हणजे विचार केला होता की तुला तिकडे नेईल, पण मग म्हटलं तिलाच इथे बोलवते. आणि विक्रांतही तेच म्हणाला, उगाचच तुला दगदग नको. पण आजच तर डॉक्टरांकडे जाऊन आलेलो आम्ही. नुपूरने आठवण करून दिली त्यांना. हो बरोबर आहे, पण सुधाला विचारायचं आहे की तुला दोन तीन तासांचा प्रवास झेपेल का म्हणून. चालेल का प्रवास केलेला? प्रवास? कुठे जायचंय का आजीसाहेब? याबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं. अगं हो, आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाणार आहोत आपण. तू आणि विक्रांतने जोडीने दर्शन घ्या तिथे. सगळ्या येणाऱ्या विघ्नांचा समूळ नाश होईल कुलदेवतेच्या दर्शनाने. शिवाय आपलं फार्म हाऊसही तिथूनच जवळ आहे. मागच्या वेळी विराज परदेशी जाण्याच्या आधी गेलो होतो आम्ही सगळे तिथे. तेव्हापासून कुणाचं जाणंही झालं नाही. आता सगळे सोबत आहे तर तिथेही जाऊन या. तुलाही तेवढंच बरं वाटेल, हवा पालट. आजीसाहेबांच्या तोंडून ते ऐकून पुन्हा एकदा आपण त्यांची फसवणूक करतोय हा विचार मनात येऊन गेला. कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं, तिथे ज्या देवापाशी त्यांची अमाप श्रद्धा असेल तिथे आपण हे बनावटी नातं घेऊन दर्शनाला जायचं म्हणजे पुन्हा त्यांच्या भावनांशी खेळणं झालं. चेहऱ्यावर काळजीचं जाळं पसरायला लागलं होतं, पण त्या दोघी समोर होत्या म्हणून तिने स्वतःला सावरलं. बरं बसा तुम्ही बोलत, मी आहे बाहेर. नुपूर सगळं ऐकत होती. एकंदरीत आजीसाहेबांच्या बोलण्यावरून त्यांनी पावनीचं आणि विक्रांतचं नातं अगदी मनापासून स्वीकारलं होतं. पावनीची अनाथ म्हणून जी काही विक्रांतने ओळख करून दिली होती तिच्या त्या ओळखीचा काही एक परिणाम नव्हता झाला त्यांच्या नात्यावर. कुठलंच प्रश्नचिन्ह नव्हतं उचललं त्यांनी पावनीवर. एवढंच काय तर त्यांच्या दृष्टीने पावनीच्या पोटात असणारं बाळ तिचं आणि विक्रांतचं होतं. मनापासून जीव लावत होत्या त्या पावनीला. अशावेळी त्यांच्याशी पदोपदी खोटं बोलणं पावनीला किती जड जात असेल, किती दडपण येत असेल तिला, याचा अंदाज ती नक्कीच बांधू शकत होती. आजीसाहेब गेल्या तसं पावनीने नुपूरला नाश्ता करायला म्हटलं. मस्त आहे गाजराचा हलवा. नुपूरने एक चमचा तोंडात टाकला. खरंच सुरेख झाला होता तो. तुला आवडतो ना म्हणून सांगितला होता मी बनवायला. मंदाताई खूप सुंदर बनवतात सगळं. Thanks पाऊ. तुझे डॉक्युमेंट्ससाठी बोलले मी कॉलेजमध्ये. जाधव सर म्हणाले करतो मी मदत. थोडा वेळ लागेल पण मिळून जातील सगळे डॉक्युमेंट्स. बरं झालं तू बोलून घेतलंस ते. Pavani, I am sorry. Nupur एकदम गंभीर झाली. पावनीच्या या परिस्थितीला कुठे ना कुठे आपणही जबाबदार आहोत असं सारखं वाटायचं तिला. आणि आज ती त्यासाठीच तिची पुन्हा एकदा माफी मागत होती. कशासाठी? तू का सॉरी म्हणतेय नुपूर? त्या त्या दिवशी मी तुला आग्रह केला नसता तर ही वेळच आली नसती बघ. तिच्या बोलण्यावर पावनी खिन्न हसली. चूक तुझी नाही असं अजिबात वाटून घेऊ नको. माझं नशीबच खराब म्हणून हे सगळं माझ्या वाट्याला आलं. पण तुला सांगू का, वाईटातूनही काहीतरी चांगलं घडत असेल तर आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज भाऊशी माझ्या आयुष्यात आले. हे काही महिने का होईना त्यांचं प्रेम मला मिळतंय. ही माया, आपुलकी, हे वात्सल्य यासाठीच तर आयुष्यभर तरसले ग मी. पण ज्यावेळी या सगळ्यांच्या डोळ्यात माझ्यासाठी ही आपुलकी, हा आपलेपणा बघते ना, त्याचवेळी मी स्वतःच्याच नजरेत पडते दरवेळी. ती माणसं मला भरभरून प्रेम देत आहेत आणि बदल्यात मी काय देते त्यांना? फसवणूक, धोकेपणा, खोटा.
खोटारडेपणा. नुपूरने तिच्या हातावर हात ठेवला. पावनी, नको एवढा विचार करू. जे घडतंय ते घडू दे. आणि हे सगळं तू काही जाणून बुजून नाही करत आहे ग. तुझी काही चूक नाही यात. मिस्टर कारखानीसांचं आणि तुझं लग्न जरी एक डील किंवा करार असला तरी सध्या या घरात या लोकांसोबत राहणारी पावनी ही खोटी नाही, ती खरी आहे. प्रेमळ, मनमिळाऊ, सगळ्यांची काळजी घेणारी. त्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नको. तुझ्या अशा त्रास करून घेण्याचा बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नुपूरने तिला आपल्या पद्धतीने समजवायचा प्रयत्न केला. त्या दोघी बोलतच होत्या की तेवढ्यात विराज आत आला. मघा त्याने येऊन बघितलं तेव्हा पावनी झोपली होती. पावनी, वहिनी आता कसं? तो बोलतच आत आला तर लक्ष समोर बसलेल्या नुपूरकडे गेलं. या ना विराज भाऊजी, या आत या. बरं, ही माझी मैत्रीण आहे नुपूर, आणि नुपूर हे विराज भाऊजी. हाय. विराजने हात उंचावत तिला हाय केलं. हॅलो, तुम्ही वहिनीसोबत कॉलेजमध्ये होतात का? त्याचा प्रश्न. शाळेपासून सोबत आहोत आम्ही दोघी, नुपूरने त्याला सांगितलं. Wow, great. मग तर वहिनीबद्दल बरंच काही माहिती असेल तुम्हाला. अगदी कामाची व्यक्ती भेटली आज मला. तो त्यांच्या समोर खुर्चीवर बसत म्हणाला. म्हणजे? म्हणजे वहिनींच्या आवडी आवडीनिवडी, त्यांच्या हॉबीज सगळंच माहिती असेल की तुम्हाला? हो तर, सगळं माहिती आहे मला, नुपूरही हसून म्हणाली. Then please tell me. वहिनीला विचारतोय कालपासून तर काहीच सांगत नाहीये ती. सांगा ना, काय काय आवडतं वहिनीला? पावनीला ना गाणं गायला खूप आवडतं. खूप सुंदर आवाज आहे तिचा. नुपूर तिच्याकडे पाहत हसत म्हणाली. ओ रिअली? हो. पावनी नुपूरला डोळ्यांनीच नको सांगू म्हणून होती, पण तिने दुर्लक्ष केलं. आणि हो, तिला कुकिंगचीही फार आवड आहे हा. एक से एक पदार्थ करू शकते ती. I am damn sure for that. काय अल्टिमेट बेसनाचे लाडू केले होते वहिनीने. आहाहा, तोंडात टाकल्याबरोबर विरघळत होता. ओ सॉरी, जे विचारायला आलो ते राहूनच गेलं. वहिनी, आता बरं वाटतंय ना ग तुला? हो, ठीक आहे वाटतंय. बरी आहे मी. या वीकेंडपर्यंत ठीक व्हावंच लागेल तुला. आजीसाहेबांनी सांगितलंच असेल आपण सगळे फार्म हाऊसला जाणार आहोत ते. आणि आश्चर्य म्हणजे भाईला फक्त एकदा विचारलं आणि तयार झाला तो. विराज प्रचंड खुश आणि एक्सायटेड होता या फॅमिली पिकनिकसाठी. आणि सॉरी वहिनी, मघा मी तुला एकटं सोडून जायला नको होतं. भाईने सांगितलं होतं मला, तरीही जाम ओरडला ग तो मला. तुमची काही चूक नव्हती विराज भाऊजी, पावनीने नुपूरकडे पाहत म्हटलं. I never thought की ती तानिया राजपूत ते दोघं एवढे घाणेरडे डाव खेळले असतील. किती चीप वागलेत. भाईने सांगितलं मला सगळं. त्यांच्या मुलीसोबत भाईचं लग्न होऊ शकलं नाही म्हणून एवढ्या खालच्या पातळीला गेले ते. डिस्गस्टिंग. आणि ती तानिया सुद्धा एवढं सगळं बोलली तुला. भाई तर प्रचंड चिडला आहे. आबासाहेबांनी सुद्धा फोन केला होता राजपूत अंकलला आणि बरंच काही ऐकवलं. I am really sorry वहिनी. मला माहिती असतं ना तर मी तुला एकटीला सोडूनच नसतो गेलो ग. विराज दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. तानियाच्या वागण्याची प्रचंड चीड आलेली त्याला. आपण कदाचित वहिनीसोबत तिथे थांबलो असतो तर हे सगळं टाळता आलं असतं वाटलं त्याला.
विराज भाऊजी, तुम्ही प्लीज वाईट वाटून घेऊ नका. तुमची काहीच चूक नाही हो यात आणि मी ठीक आहे आता. सो प्लीज तुम्ही गिल्ट वाटून घेऊ नका. त्याची बिचाऱ्याची खरंच काहीच चूक नव्हती. मघासुद्धा हॉस्पिटलमध्ये तो तिला सॉरी म्हणत होता आणि आताही. एका अटीवर माफ करेल आणि हे सारखं सारखी माफी मागणार नाही. त्याने पावनीकडे पाहत म्हटलं. कुठली अट? तू आज एक गाणं गाऊन दाखवायचं मला, म्हणजे आम्हा सगळ्यांना. मी? मी गाणं गायचं? हो, तूच. आत्ताच मिस नुपूर म्हणाल्या की तू खूप छान गाणं गाते. प्लीज ना वहिनी, प्लीज प्लीज प्लीज, फक्त एकच गाणं. विराज खूपच आग्रह करत होता म्हणून मग शेवटी तिने हो म्हटलं. Thanks. Now have a great time. Nice to meet you Miss Nupur आणि thank you वहिनीच्या हॉबीजबद्दल सांगितल्यासाठी. नुपूरला बाय करून तो तिथून निघून गेला. पावनी, हे मिस्टर राजपूत आणि तानिया कोण आहे आणि तिने काय केलं तुझ्यासोबत? नुपूरने तसं विचारताच पावनीने नजर चोरली. जरा वेळापूर्वीच म्हणाली होती ती की इथे सगळं ठीक आहे, काही धोका नाही. हे बघ पावनी, माझ्यापासून काहीही लपवू नको. खरं तर हे सगळं पावनीला नुपूरला सांगून तिची काळजी वाढवायची नव्हती. आपण पावनीला त्या ठिकाणी चालण्याचा आग्रह केला हे शल्य अजूनही तिच्या मनाला बोचत होतं. याबद्दल काहीच नव्हतं सांगायचं नुपूरला, पण आता विराजने विषय काढल्यामुळे लपवणंही शक्य नव्हतं. तिने थोडक्यात नुपूरला सगळं सांगितलं. तानियासोबत आबासाहेबांनी मिस्टर कारखानीसांचं लग्न ठरवलं होतं, पण त्यांना मुळात तिच्याशी लग्नच करायचं नव्हतं. मग आमचं लग्न झालं आणि ते त्या दोघाही बापलेकांना अजिबात आवडलं नाही. आज मी आणि विराज भाऊजी सोबत शॉपिंगला गेले असताना तानिया तिथेच होती आणि अचानक समोर आली. मला बरंच काही बडबडली. आजीसाहेब आणि आबासाहेबांविरुद्धही ती बोलत होती. मग मात्र माझ्याने राहवल्या गेलं नाही. मीही बरंच खरं खोटं सुनावलं तिला. तेवढ्यात मिस्टर कारखानीस तिथे आले. त्यांनी तिचं बोलणं ऐकलं आणि डायरेक्ट तिच्या कानाखाली वाजवली. तिने पावनीला धक्का दिला तेवढं मात्र तिने सांगितलं नाही नुपूरला. शी, किती नालायक माणसं आहेत. तू जपून राहा पावनी. आणि बरं केलं मिस्टर कारखानीसांनी तिचं थोबाड रंगवलं. मिस्टर कारखानीसांनी आणखी बरंच काही केलं होतं जे त्या दोघींना अजूनही माहिती नव्हतं. पावनी, आत्या आणि मीनाक्षीचं कळलं काही? कुठे आहेत ते दोघी? हो, मी बोलले होते मिस्टर कारखानीसांसोबत. त्या दोघीही सेफ आहेत. कसं कुणास ठाऊक, पण त्यांना मी लग्न केल्याचं कळलंय. व्हॉट? ते ऐकून नुपूरलाही आश्चर्य वाटलं. ही आतली बातमी त्यांच्यापर्यंत गेलीच कशी? हो, मग तर आणखीनच अलर्ट राहावं लागेल तुला. काळजी घे हं पावनी. इकडे मिस्टर राजपूतांचे फोनवर फोन खणाणत होते. एकाच वेळी त्यांच्या पाच कंपन्यांवर धाडी पडलेल्या. सगळा कच्चा चिठ्ठा बाहेर आला होता. वकिलांना फोन केला, त्यांनी सुद्धा हालचाली सुरू केल्या हे धाडसत्र थांबवण्यासाठी. वरपर्यंत फोन फिरवले, पण विक्रांतने त्यांची अशी कोंडी केली होती की कुठूनही मदतीचा हात समोर येत नव्हता. सगळ्या बाजूने दरवाजे बंद झालेले. मघा तानिया म्हणाली की विक्रांत तिला भिकाऱ्यासारखा तिच्यासमोर उभा हवा आहे, पण तिच्या कर्मामुळे तिच्या स्वतःच्या बापाला आता विक्रांतकडे भीक मागण्यावाचून पर्याय राहिला नव्हता. इनफॅक्ट त्याने दुसरा कुठला पर्याय सोडला नव्हता मिस्टर राजपूतांसाठी.
विक्रांत स्टडीमध्ये बसून त्याची आजची कामं निकालात लावत होता. सोबतच सदानंदकडून अपडेट घेण्याचं काम सुरू होतं. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोनवरचं नाव पाहून एक खुनशी स्माईल आली त्याच्या चेहऱ्यावर. पहिल्यांदा त्याने फोन पूर्ण वाजू दिला, पण उचलला नाही. समोरच्याने अधीरतेने पुन्हा फोन लावला तेव्हा चौथ्या रिंगला त्याने फोन उचलला. विक्रांत, हे सगळं मुद्दाम करतो आहेस ना तू? समोरून मिस्टर राजपूतांचा रागीट आवाज आला. मिस्टर जगदीश राजपूत, तुमच्या आवाजाचा टोन जरा वेगळा नाही वाटत का तुम्हाला? भीक मागणाऱ्याने दया याचना करायची असते, जाब विचारायचा नसतो. तो डिवचल्यागत हसत म्हणाला. हे सगळं खूप महागात पडेल तुला विक्रांत. मिस्टर कारखानीसांच्या आवाजात राग उफाळून वाहत होता. एकतर त्याने त्यांच्या मुलीच्या कानफटात लगावली होती. अजूनही तीच चूक करत आहात मिस्टर राजपूत तुम्ही, आणि या चुकीची वेगळी शिक्षा असू शकते यावेळी. विक्रांतच्या प्रत्येक शब्दात जरब आणि धमकी होती. मिस्टर राजपूतांनाही माहिती होतं विक्रांत पोकळ धमक्या देत नाही. तसं त्यांनी स्वतःला शांत केलं आणि आवाजाचा टोन अतिशय नॉर्मल करून म्हटलं, हे बघ विक्रांत, तानिया लहान आहे. तिने जे काही केलं ते रागाच्या भरात. तिचं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर. सो मिस्टर राजपूत, प्रेम? सिरियसली? मला वाटतं तुम्ही तुमच्या मुलीला एखाद्या सायकॅट्रिककडे न्या. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलीच्या वागण्याचं स्पष्टीकरण द्यायला फोन केला असाल तर ते ऐकण्यात मला काडीचाही इंटरेस्ट नाही. जो नकाशा तिच्या गालावर उमटला आहे ना, तो तिच्या आयुष्यावरही उमटवायला कमी करणार नाही मी. हे बघ विक्रांत, तुझं जे काही वैर असेल ना ते माझ्यासोबत आहे. प्लीज या तानियाला मधात घेऊ नको. मिस्टर राजपूत रिक्वेस्ट करत म्हणाले. नव्हतोच घेणार मधात. मी तुमच्यासारखा नाहीये बायकांच्या आडून वार करणारा. द्यायचीच झाली तर खुली चुनौती देतो मी. But your daughter tried to cross her limit. She tried to hurt Pavani आणि माझ्या बायकोपर्यंत पोहोचण्याची किंमत तर तिला चुकवावीच लागेल, एकतर तुम्हाला नाहीतर तुमच्या मुलीला. हे बघ विक्रांत, मी समजावून सांगेल तानियाला, ती यापुढे तुझ्या किंवा तुझ्या घरच्यांच्या वाटी जाणार नाही. पण प्लीज हे हे सगळं थांबव, नाहीतर उद्ध्वस्त होईल मी अशाने. मग आपल्या मुलीसमोर बड्या बड्या गोष्टी करणाऱ्या राजपूतांची पार वाट लावली होती विक्रांतने. त्यांना कळून चुकलं होतं की विक्रांतने मनात आणलं तर राजपूतांचं सगळं साम्राज्य भुईसपाट करू शकतो तो, ज्याची त्याने आधी सुरुवातही केली होती. यावेळी तानियाच्या हट्टापेक्षा त्यांना स्वतःची इब्रत वाचवणं जास्त महत्वाचं वाटत होतं. ग्रेट, मग आता पहिले तुमच्या मुलीला सांगायचं की फोन करून पावनीची माफी मागायची, तीही अगदी गयावया करून. What? Mister राजपूतांना हे अपेक्षित नव्हतं. हो, नीट ऐकलंय तुम्ही. तुमच्या मुलीने माझ्या बायकोला फोन करून तिची माफी मागायची. आणि इथून पुढे पावनीकडे चुकून नजर टाकायचा प्रयत्न केला ना तर आणखी कुणाकडे नजर उचलून पाहायच्या लायकीचं ठेवणार नाही मी तुम्हाला आणि तुमच्या मुलीला. त्याच्या प्रत्येक वाक्यात होणारा माझी बायको साठीचा उल्लेख राजपुतांसाठी मोठी धोक्याची घंटा होता. विक्रांत, अरे तानियाने म्हणजे. तानियाचा राग सातव्या आसमानवर होता. अशावेळी तिने पावनीची माफी मागणं अशक्य होतं. का? माफी मागायची लाज वाटते तुमच्या मुलीला? माझ्या आजीसाहेब आणि आबासाहेबांबद्दल बरंच बरीच गरळ ओकली आहे तिने. शिवाय पावनीलाही खूप काही बोलली आहे ती. खूप स्वस्तात सोडतोय तिला. नाहीतर तिला सुद्धा तिच्या करणीची शिक्षा देण्याचे भरपूर प्लान्स आहेत माझ्याकडे. So choice is yours. पहिले तानिया पावनीला फोन करून तिची माफी मागेल, त्यानंतरच काही होऊ शकेल. बोलून त्याने फोन डिस्कनेक्ट केला. आता मिस्टर राजपूतांसमोर मोठं आव्हान होतं. तानियाला पावनीची माफी मागायला सांगणं, पण जर तसं केलं नाही तर राजपूत इंडस्ट्रीचा अंत निश्चित होता. कारण त्याने सुरू केलेलं युद्ध बंद करण्याचे सगळे अधिकार फक्त त्याच्याकडेच होते. बरं पावनी, चल येते मी. काळजी घे. डॉक्युमेंटचं काय होतं ते सांगते. ठीक आहे. खूप बरं वाटलं तू आज इथे आली ते. तुझ्याशी भेटून बोलून खरंच खूप छान वाटलं नुपूर. मला सुद्धा. कधीही काही लागलं तर बिनधास्तपणे फोन करायचा हं. हो नक्की. आणि तूही येत जा ना अधूनमधात मला भेटायला. नक्की येईल. दोन्ही मैत्रिणींनी एकमेकींचा निरोप घेतला. नुपूर बाहेर लिव्हिंग एरियात आली तेव्हा आबासाहेब आणि आजीसाहेब दोघेही तिथेच बसले होते. आजीसाहेबांनीही तिची चौकशी केली. त्या दोघांचा निरोप घेऊन ती तिथून बाहेर पडली. गार्डनपासून गेटकडे ती चालत जात होती की तेवढ्यात कुणीतरी तिला आवाज दिला. नुपूर. तिने मागे वळून पाहिलं तर विक्रांत उभा होता. दोन्ही हात खिशात सरकवून तिच्याकडेच पाहत. तिच्यापासून काही अंतरावर. तो चालत तिच्या समोर येऊन उभा राहिला. If you don't mind, थोडं बोलायचं होतं मला तुझ्यासोबत. त्याचा शांत पण भारदस्त आवाज तिच्या कानावर पडला. त्याला असं अचानक समोर पाहून नुपूर गडबडली. आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज तिघेही छानच होते. पण विक्रांतविषयी तिचं आधीच एक मत होतं. त्याची जी इमेज तिच्या नजरेत होती ते पाहता तिचं गडबडून भांबावून जाणं स्वाभाविकही होतं. डोंट वरी, जास्त वेळ घेणार नाही मी तुझा. तिने काहीच उत्तर दिलं नाही म्हणून तो परत म्हणाला. खरं तर ती खूप जास्त भांबावून गेली होती त्याला असं समोर पाहून. मला मला उशीर होतोय. तिने त्याच्या डोळ्यात न पाहता इकडे तिकडे पाहत उत्तर दिलं. एकतर तो काय विचारेल याचा भरोसा नव्हता आणि पावनीला विचारल्याशिवाय ती त्याला काही सांगू शकणार नव्हती. त्याच्या डोळ्यात न बघता इकडे तिकडे भिरभिरणारी तिची नजर, एकमेकांवर घट्ट पकडलेले दोन्ही हातांचे तळवे आणि एकंदरच तिची बॉडी लँग्वेज ती त्याला घाबरली आहे आणि त्याचमुळे त्याला टाळते आहे हे सांगायला पुरेसं होतं. त्याने काही क्षण तिचं निरीक्षण केलं आणि पुन्हा शांतपणे म्हणाला. I can understand. पण पावनीविषयी फार महत्वाचं बोलायचंय मला. I hope Tu help करशील. त्याने पावनीचं नाव घेतलं त्यावर मात्र तिने मान वर करून थेट त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिलं. पावनीविषयी? अर्थात त्याच्या बोलण्यावर गोंधळणं स्वाभाविक होतं. हो, पावनीविषयी. And it is really important. Can you please come this way? विषय पावनीचा होता. कदाचित तिच्या आत्याविषयी त्याला काही जाणून घ्यायचं असेल म्हणून तिने मान्य केलं.
ती त्याच्यामागे चालत गेली. गार्डनच्या मधोमध चार चेअर्स आणि टेबल ठेवलेला. संध्याकाळ व्हायला लागलेली, त्यामुळे गार्डनमधले लाईट झगमगत होते. पावनीविषयी जाणून घ्यायचंय मला. त्या रात्री नेमकं काय घडलं ते सगळं. I am sure तिने तुला नक्कीच सगळं सांगितलं असेल. तिथे बसल्यावर विक्रांत म्हणाला आणि ते ऐकून मात्र नुपूरला धक्का बसला. कशाबद्दल कशाबद्दल विचारताय तुम्ही? तुला नीट माहितीये नुपूर, मी काय विचारतोय ते. हे बघ, पावनीसाठी हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. तिच्या अशा सिच्युएशनमध्ये मी तिला सगळं खोदून विचारू शकत नाही. डॉक्टरांनी म्हटलंय की तिला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस यायला नको. सो हा विषय मी तिच्यासमोर खरंच नाही घेऊ शकत. म्हणजे म्हणजे तुम्हाला माहिती आहे? हो, पण सगळं नाही आणि ते सगळं तुझ्याकडून ऐकायचं आहे मला. त्याच्या आवाजात ठामपणा होता. पण तुम्हाला कसं कळलं? पावनीने सांगितलं? तिच्या प्रश्नावर त्याने होकारार्थी मान हलवली. तिने खरंच स्वतः सांगितलं तुम्हाला? नुपूरला विश्वास बसत नव्हता. हो नुपूर, तिने स्वतः सांगितलंय मला. ती अजूनही विचार करत होती. And I am ensuring you, ही गोष्ट फक्त आपल्या दोघांमध्येच राहील. You can trust me, promise. तिच्या मनात त्याची जी इमेज होती त्याच्या अगदी विरुद्ध होता सध्या तिच्यासमोर बसलेला विक्रांत कारखानीस. का कुणास ठाऊक, पण त्याच्या डोळ्यांमध्ये खरेपणा दिसत होता नुपूरला. विश्वास ठेवायची इच्छा झाली त्याच्यावर आणि तिने सांगायला सुरुवात केली. भेटूया लवकरच उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.